नमस्कार. मुक्ता सागरला म्हणत असते, सागर, मला तुमच्या मदतीची गरज आहे, तुम्ही मला मदत कराल का? सागर म्हणतो, मुक्ता, अहो तुम्ही माझ्याकडे मदत काय मागताय? अहो तुम्ही माझ्या बहिणीचं आयुष्य वाचवलं, तुम्हाला काय काय वाटतं काय मुक्ता, मी तुम्हाला मदत करणार नाही? मुक्ता, तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो योग्यच असेल, तुम्ही फक्त मला सांगा. तेव्हा मुक्ता सागरला सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असते आणि जेव्हा सागर हे सर्व ऐकतो तेव्हा सागर मुक्ताला म्हणतो, मुक्ता, आपल्याला लवकरात लवकर तिथून मिहिकाला आपल्या घरी आणलं पाहिजे, कारण मिहिकाच्या जीवाला धोका आहे. तेव्हा मुक्ता म्हणते, सागर ते सर्व जाऊ देत, त्याच्यापेक्षाही भयानक गोष्ट म्हणजे मिहिका प्रेग्नेंट आहे. तेव्हा सागर म्हणतो, काय, मिहिका प्रेग्नेंट आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, हो, पण ती मिहीरच्या बाळाची आई होणार आहे. हे ऐकताच सागरला खूपच घाम फुटतो. सागर एकाएकी बसतो आणि म्हणतो, काय बोलताय तुम्ही मुक्ता, मला खरंच तुमचं हे बोलणं नाही पटत. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, सागर मला समजतंय, मला कळतंय तुमचं काय म्हणणं आहे ते, पण सागर मी जे काही बोलले ते खरं आहे. सागर मला फसवून तुम्हाला काय मिळणार आहे? सागर स्वतःच्या मनाला तुम्ही विचारा, मी का फसवेन तुम्हाला? तेव्हा सागर म्हणतो, नाही मुक्ता, तुम्ही नाहीच फसवणार मला, पण आता मात्र मला कोमलला काय सांगावं हेच समजत नाही. तुम्हाला तर माहिती आहे त्या मुलीचं एकदा मन दुखावलं गेलंय आणि परत जर का त्या मुलीचं मन दुखावलं गेलं तर ती काय करेल? तेव्हा मुक्ता म्हणते, सागर कोमलला सांभाळण्यासाठी आपण आहोत, पण मिहिकाच्या पोटात वाढणाऱ्या बाळाचं काय? त्याचा काय दोष आहे या सर्वामध्ये? आणि मिहीरला तर माहितीच नाही की मिहिकाच्या पोटात वाढणारं बाळ हे मिहीरचं आहे. सागर, आता या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा मिहिकाला त्या घरातून इथे परत आणलं पाहिजे, बाकीचं आपण नंतर बघू. तेव्हा सागर म्हणतो, ठीक आहे. आणि सागरने इन्स्पेक्टर साहेबांना फोन केलेला असतो आणि घडलेला सगळा प्रकार त्यांच्या कानावरती घातलेला असतो. इकडे सागर आणि मुक्ता हर्षवर्धनच्या घरात येऊन मोठमोठ्याने ओरडत असतात, मिहिका मिहिका बाहेर ये. तेव्हा मिहिका बाहेर आलेली असते. तेवढ्यात हर्षवर्धन तिथे येतो आणि म्हणतो, काय चाललंय हे? तुमची माझ्या घरात दादागिरी कशी काय चालते? माझ्या घरात येऊन दादागिरी करायची नाही या, चला घरातून चालते पडा. तेवढ्यात मिहिका मुक्ताला मिठी मारते आणि मुक्ताला म्हणते, मुक्ताताई प्लीज मला वाचव, मला तुझ्यासोबत घेऊन चल मुक्ताताई, मला इथे नाही राहायचं. तेव्हा मुक्ता म्हणते, मिहू बाळा शांत हो, तुला अजिबात काळजी करायची गरज नाही आणि तुला कुठेच कुठेच घाबरायची गरज नाही, मी आहे ना, मी तुला घेऊन जायला चाले. तेव्हा हर्षवर्धन हसायला लागतो आणि म्हणतो, कुणाला घेऊन जायला आलेस? मिहिकाला. मिहिका माझी बायको आहे आणि मिहिका या घरातून कुठेही जाणार नाही, ती कायम माझ्या सोबतच राहणार. तेव्हा मात्र मिहिका बोलते, हैवाना, मी तुझ्या सोबत नाही राहणार, तुला काय करायचंय ते कर, पण मी आता मात्र माझ्या मुक्ताताई सोबत या घराबाहेर जाणार म्हणजे जाणारच, आणि तू जर का मला अडवण्याचा प्रयत्न केलास ना तर तुला उद्ध्वस्त करेन. तेवढ्यात हर्षवर्धन तिच्यावरती धावून जाणार. तेवढ्यात सागर हर्षवर्धनला तूड तूड तुडवतो, हर्षवर्धनची अवस्था खूपच बिकट करतो. तेव्हा मात्र हर्षवर्धन बोलतो, तुम्ही जे वागताय, तुम्ही जे करताय ते योग्य करत नाही आहात. तेव्हा लगेच सागर म्हणतो, अरे गप्प बस, तू मिहिकाच्या बाबतीत काहीच केलं नव्हतंस, आम्हाला कळून चुकलंय. तू मिहिकाला त्रास देण्यासाठी, सावनीशी लग्न न करण्यासाठी हे सर्व केलंस हे सुद्धा आम्हाला कळलंय, पण आता मात्र खरंच बस, आता काही झालं तरी तुझ्यासोबत मी मिहिकाला ठेवणार नाही, आणि जर का मिहिकाला अडवण्याचा प्रयत्न केलास तर काय होईल याचा तू अंदाजच बाळगू शकत नाही. तेव्हा लगेच हर्षवर्धन मिहिकाचा हात धरतो आणि मिहिकाला जोरात ओढतो. तेव्हा मात्र मुक्ता हर्षवर्धनच्या सनसनीत कानाखाली मारते आणि हर्षवर्धनला म्हणते, काही झालं ना तरी तुझ्यासारख्या नालायक हलकट माणसाजवळ माझी मिहू नाही राहणार. काही झालं तरी तुझ्यासारख्या नालायक माणसाला मी स्वतः शिक्षा करणार. आता मात्र बस, आता खरंच बस, तुझ्यासारख्या माणसाला शिक्षा ही झालीच पाहिजे. तेव्हा सागर म्हणतो, मुक्ता नका नका स्वतःचे घाण हात करू, पोलीस येतच असतील. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब येतात आणि हर्षवर्धनच्या हातात बेड्या ठोकतात आणि हर्षवर्धनला बोलतात, हर्षवर्धन चल, तुझा आता खेळ समाप्त झाला, तुला आता लवकरात लवकर कायमचं जेलमध्ये जायचं आहे, चल. तेव्हा मात्र सागर म्हणतो, घेऊन जा या माणसाला, आमच्या मिहिकाला यांनी ब्लॅकमेल केलं, तिला ब्लॅकमेल करून या घरात डांबून ठेवलं, आता मात्र या माणसाला सोडायचं नाही. आणि सागर लगेच मिहिकाला बोलतो, मिहिका चल, आणि तो मिहिकाला घेऊन स्वतःच्या घरी आलेला असतो. जेव्हा मिहिकाला मिहीर बघतो तेव्हा मात्र मिहीर मोठ्याने बोलतो, मिहिका तू तू इथे काय करतेस? आणि मिहिका जोर जोरात रडायला लागते आणि तिने मिहिरला मिठी मारलेली असते आणि मिहीरने सुद्धा मिहिकाला जवळ घेतलेलं असतं. इंद्राला मात्र खूपच राग आलेला असतो. कोमल मिहीरकडे बघत असते, त्याच वेळेला मिहीरचं लक्ष कोमलकडे जातं आणि तो मिहिकाला बाजूला करतो. त्याच वेळेला सागर मिहीरला बोलतो, मिहीर अरे तिला असं का बाजूला केलंस? तेव्हा लगेच इंद्रा बोलते, सागरा हे सर्व काय चाललंय? तेव्हा लगेच सागर बोलतो, बस झालं, आपल्या कोमलचं लग्न मिहीरशी नाही होऊ शकत, कारण मिहीरचं बाळ मिहिकाच्या पोटात वाढतंय, मिहिका प्रेग्नेंट आहे आणि ती मिहीर पासून. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का इंद्राला बसलेला असतो. त्याच वेळेला इंद्रा डोक्याला हात लावते आणि म्हणते, माझ्या पोरीच्या आयुष्यात काय दुःख लिहिलंय देवाने काय माहिती, पण माझ्या पोरीला मात्र सुख का मिळत नाही? पण काही झालं तरी माझ्या पोरीला सुख हे मिळालंच पाहिजे आणि त्यासाठी मी स्वतः धडपड करणार. पण काय करू, मी कसं करू मलाच कळत नाही, पण मी माझ्या पोरीला कसं सावरू ते समजत नाही. तेव्हा मात्र सागर कोमल जवळ येतो आणि कोमलला बोलतो, कोमल सॉरी, तुझ्या दादूसला माफ कर, पण तुझ्या दादूचाच नाईलाज झाला. अगं या मिहिकाला खूप त्रास द्यायचा हर्षवर्धन आणि तिला ब्लॅकमेल करून त्या घरात ठेवलेलं. तेव्हा मात्र मिहीर मिहिकाला जवळ घेतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो आणि म्हणतो, आपलं बाळ, आपलं बाळ तुझ्या पोटात वाढतंय. तेव्हा लगेच मिहिका बोलते, हो मिहीर, आपलंच बाळ माझ्या पोटात वाढतंय. तेव्हा मात्र खूप आनंद मिहीरला झालेला असतो आणि मिहीर खूपच खुश झालेला असतो. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.